हुशार गृहिणींना रोजच्या रोज वापरातील उपयुक्त वीस किचन टिप्स. पहिली, पावभाजी करताना त्यात थोडे पनीरचे तुकडे घालावेत. पावभाजी छान चविष्ट होते. दोन. टोमॅटोची पेस्ट जास्त दिवस टिकण्यासाठी पेस्ट फ्रीजरमध्ये ठेवावी. तीन. सँडविच कापताना जो चाकू वापरतो तो चाकू थोडासा गरम करून वापरावा. त्याने सँडविच पटकन व व्यवस्थित कापले जाते. चार. सात ते आठ दिवस सुरणाची भाजी नियमित खाल्ल्यावर मूळव्याधाचा त्रास कमी होतो. पाच. भाजी जर चुकून खूपच तिखट झाली तर त्यात एक चमचा लोणी घालावे. त्याने भाजीचा तिखटपणा कमी होतो व भाजी चवदार होते. सहा. पुलाव करताना संत्र्यांच्या सालीचं चूर्ण मिसळा. त्याने पुलावाला चांगला सुगंध प्राप्त होतो. सात. सॅलड बनवण्याआधी भाज्या व फळं फ्रीजमध्ये ठेवावीत. मनासारख्या आकारात कापता येतात. आठ. जर जेवणामध्ये लसूण घालूनसुद्धा लसणाचा वास येत नसेल तर लसूण खिसून किंवा चेचून टाकावा. लसणाचा वास चांगला येतो. नऊ. बरेचदा बटाट्याचा पराठा लाटताना त्यातील सारण बाहेर येते किंवा पराठा तुटतो. असं होऊ नये म्हणून कणिक मऊसूद मळावी आणि पराठा लाटताना मधोमध प्रेशर द्यावे. कडेला प्रेशर देऊ नये. यामुळे सारण बाहेर येणार नाही व पराठा फुटणार नाही. दहा. जर स्वयंपाक करताना एखादा पदार्थ जळाल्यामुळे भांडं खराब झालं तर ते स्वच्छ करणं कठीण जातं. असं झाल्यास चहा करून जो चोथा उरतो तो व पाणी घालून भांडं थोडा वेळ तसंच ठेवावं. नंतर स्वच्छ करा. भांडं चांगलं चमकेल. अकरा. किचनचे कॅबिनेट स्वच्छ करण्यासाठी व्हिनेगर आणि लिक्विड सोपचा वापर करावा. कॅबिनेट्स एकदम स्वच्छ दिसतील. फ्रीज स्वच्छ करण्यासाठी एका मगमध्ये गरम पाणी घेऊन त्यात बेकिंग सोडा घाला व या मिश्रणाने फ्रीज साफ करा. फ्रीज साफ होईलच व किटाणूसुद्धा मरतील. तेरा. तव्यावरून चपाती किंवा भाकरी लगेच कोणाला न वाढता ती आधी एका प्लेटमध्ये ठेवावी व मग नंतर वाढावी. चौदा. चपाती व भाकरी झाली की तवे नेहमी स्वच्छ करून ठेवावा, तसाच ठेवू नये. पंधरा. कधीकधी खूप जास्त प्रमाणात लसूण सोलायचा असतो तेव्हा लसणाच्या पाकळ्या तव्यावर भाजून घ्याव्यात. पटकन लसूण सोलला जातो. सोळा. आपण भाजी करतो पण कधीकधी तिला चवच लागत नाही. त्यामुळे भाजी नेहमी कमी पाण्यात शिजवावी. सतरा. तर्री व मसालेदार भाजीत शेवटी एक चमचा अमूल बटर घाला. भाजी अधिक रंगतदार व स्वादिष्ट होईल. अठरा. रव्याचा शिरा करताना त्यात साखर तशीच न घालता तिचा पाक करून घालावा. शिरा अजूनच चविष्ट होतो.
एकोणीस. खीर बनवताना खिरीत एक चिमूट मीठ घालावं. खिरीची चव दुप्पट होते. वीस. लिंबू फ्रीजमध्ये ठेवल्यास काळे पडतात, तर लिंबूला खोबरेल तेल लावून ठेवावे. लिंबू काळे पडणार नाही व ताजे राहतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.